उद्या लोकसभा निवडणुकीचा निकाल आहे महाराष्ट्रात महाविकास आघाडी देशात कसं चित्र असेल काय फार काही तासच शिल्लक राहिले या देशाच्या सत्ता परिवर्तनासाठी आणि देश देश पूर्ण या सत्ता परिवर्तनासाठी उत्सुक असल्याचं वातावरण आहे खरंतर तर महाराष्ट्रातला निकाल स्पष्ट आहे बरेचसे एक्झिट पोल आम्हाला थोडं पुढे दाखवत असले तरी त्यापेक्षा कितीतरी पटीनं आम्ही पुढे आहोत मी सांगितलं कालही पस्तीस जागेच्या कमी महाराष्ट्रात लोकसभेच्या जागा येणार नाहीत हा सर्वे भंकस होता त्याच्यामध्ये काही तथ्य नाही हे सत्ताधाऱ्यांना खुश करण्यासाठी केलेला हा सर्वे आहे ते खुर्चीवरून जोपर्यंत जात नाही तोपर्यंत हे त्यांचं लालूल चांगण करत राहतील हे आता स्पष्ट झालेलं आहे आणि तो दिवस आता जवळ आलेला आहे मी कालही म्हणालो आणि आजही सांगणार महाराष्ट्रात पस्तीसपेक्षा अधिक जागा आम्ही जिंकू आणि आमच्या महाविकास आघाडीचं निर्विदात वर्चस्व महाराष्ट्रात आपल्याला दिसेल तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रचार केला तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रचार केला सगळ्यात महत्त्वाचं महत्त्वाचं विदर्भ काँग्रेससाठी सगळ्यात आहे विदर्भात काँग्रेसचा कुठे विदर्भामध्ये मी तुम्हाला खरं सांगू आणि महाराष्ट्रातील लोकांनाही माहिती आहे की विदर्भातूनच लाट तयार झाली विदर्भातील जनतेचा अस्फर्त असा प्रतिसाद लोक चिडून सरकारविरुद्ध मतदान करण्यासाठी आली होती रस्त्यावर हे वातावरण होतं आणि म्हणून मी म्हणालो होतो की त्यावेळेसही ही निवडणूक आमची नाहीतरी जनतेची निवडणूक झाली आहे अशा परिस्थितीमध्ये विदर्भातल्या दहापैकी दहा ही महाविकास आघाडी जिंकेल हे काही पोल बिल हे सांगताय ते आमच्या आम्हाला याच्यावर अजिबात आणि आम्ही विश्वास ठेवणार नाही आणि दहाच्या दहा जागा एकदम सुंदर वातावरण आणि सरकार विरुद्ध संताप हा असताना जर हे निकाल विचित्र लागले तर मात्र दाल में कुछ काला रुकुमच्या हीचा अंधकार दूर होईल असं जे आहे सांगण्यामध्ये लिहिण्यात आलेलं आहे ते आज आमच्या सगळ्या नेत्यांची इंडिया गाडीच्या बैठकीमध्ये सगळ्यांना विचारून आमचा स्वतःचा इंडिपेंडन्स सर्वे आमच्या आमच्या लोकांनी केलेली माहिती यावरून दोनशे पंच्याण्णव ते तीनशे जागा जिंकली त्यामुळे हुकुमशहाचा अस्त हा ठरलेला आहे कसं म्हणतात काही लोक गांजा पिऊन हे सगळं करतात जर त्या अजूनच्या निकालानंतर हे कोटा ठरलं तर करण्यात येईल का राजकीय संघात घेईल नाही असं आहे गांजा कोण पित होते हे महाराष्ट्राला काही लोक आता सोडल्यानंतर गांज्याची आठवण वारंवार करत असतील तर त्याला लपला पाहिजे त्यामुळं ज्यांना जे सवय आहेत ते बोलत असतील कदाचित परंतु निकाल हा इंडिया आघाडीचा लागेल आता संन्यास विन्यास राजकीय कोणाला घ्यायची पाळी येईल हे चार तारखेनंतर कळे रवी राणा म्हटले की उद्धव ठाकरे निकालानंतर पंधरा दिवसात महायुर सोबत येते काय कुठलं स्थान आहे त्या रवी राणा लचकपणे भाजपच्या मागे धावणारा माणूस न बोलवताही पडणारा माणूस जबरदस्ती न चिपकणारा माणूस अनेक ठिकाणी अनेक वेळा स्वतःचा निर्णय बदलणारा माणूस त्या माणसाला किती महत्त्व द्यायचं त्या माणसाच्या म्हणण्याला अजिबात महत्त्व नाही तो कोणी मोठा नेता नाही तो भाजपचा काही स्पोर्ट्स पर्सन नाही भाजपचा काही शीर्षस्थ नेत्यापैकी नाही तो काहीतरी बोलतो आणि आपण सगळे दाखवतो त्यामुळे मला कुठेही तथ्य नाही आणि त्यावर बोलण्याचीही गरज पडते उद्या मतमोजणी होणार आहे संपूर्ण देशाचं लक्ष लागणे काँग्रेसच्या ज्येष्ठ सुद्धा या सगळ्या प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यास सांगितले ई व्ही एम बदलण्याच्या शंका अनेक ठिकाणी व्यवस्थित केल्या आहेत नाही आम्ही सगळ्या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत बारकाईनं लक्ष आहे आता आज आमच्या बरेच मतमोजणी जे आमचे एजंट आहेत वोटिंग एजंट त्यांच्या संदर्भात त्यांना लक्ष राहायचं त्यांना शेवटपर्यंत निकाल अंतिम निकाल येईस्तोवर बाहेर पडायचं नाही आहे तिथेच राहायचं त्याच्या पद्धतीनं सुरुवातीलाच सी सेवन्टी फार्मला टॅली करून घेतल्याशिवाय मतमोजणी करू नये अशी आमची आग्रही मागणी असणार तुम्ही पहिल्यांदा टॅली करून द्या व्ही एममध्ये झालेलं मतदान आणि आमच्याकडे असलेलं सी सेवन्टीन फार्म याची जर तपासून ते बरोबर असेल तर मात्र काउंटिंगला सुरुवात करा अशी आमच्या सगळ्या उमेदवारांनाही आम्ही सूचना दिल्या आहेत एक तास लेट झाला तरी चालेल पण ही मात्र काउंटिंग करण्याच्या पूर्वी ही तपासणी व्हावी सी सेवन्टीनची आणि मशीनची टॅली व्हावी आणि मग मतदानाला सुरुवात करावं अशी आग्रही मागणी आमच्यासाठी काल आपले ज्येष्ठ नेते जयराम रमेश यांनी म्हटलं होतं की एकशे पन्नास जिल्हाधिकाऱ्यांना धमकावल्या गेलेल्या त्यावरून नंतर निवडणूक आयोगाने त्यांनी नोटीस बदलले आहे काय ते माहिती द्या म्हणून नाही आता ते काय म्हणाले म्हणजे मी ऐकलं आहे त्यांच्याकडे कुठल्याने कुठले तरी सोर्स नसेल त्या आधारावर त्यांनी ती माहिती दिली असेल थँक्यू थँक्यू